मातेने विचारलेल्या 40 प्रश्नांची उत्तरे दत्त महाराज स्वतः सांगत आहेत हे आपण मागील 29 अध्यायापर्यंत ऐकत आहोत. त्यामुळे त्या निर्गुण निराकारासाठी एक लाईक आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर ऐकावा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं. दत्तमाझामीदत्ताचा श्रीदत्तप्रबोध अध्याय 30वा, नरक म्हणजे काय? सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. माते, मागल्या अध्यायात स्वर्ग म्हणजे काय इथपर्यंत सांगून झालं. आता नरक म्हणजे काय ते ऐक. पापी, दुर्जन, दुष्टबुद्धी, कामी, क्रोधी, मदमत्सरी असे सारे लोक नरकाचे धनी होतात. हिंसक, निंदक, घातक, मलिन, कुमती, दुर्जन हा पण नरकाचा वाटेकरी होतो. जार, चांडाळ, कपटी, अनाचारी, जीवघ्न हा तर स्वतःच्याच कृत्यानं स्वतःसाठी नरकाची वाट खोदून ठेवतो. पाखंडी, कृतकी, जल्पक, गुरुद्रोही, पितृद्रोही हे तर प्रत्यक्ष नरकाशीच संग करून असतात. साधू संत सज्जनांची कुचेष्टा करणारेही नरकास प्राप्त होतात. दुबळ्या अशक्त लोकांना छळणाऱ्यालाही नरकाची वाट धरावी लागते. मन मानेल तसं वागावं, सर्व धर्माचरणाचे नियम धुडकावून लावून वरिष्ठांच्या आज्ञा उल्लंघून इंद्रिय भोगांना लालचावलेलाही नरकात जातो. असा नरक असतो ज्याच्या सत्तेनं इंद्रिय व्यापार घडतात, शरीराचं चलनवलन होतं, देहात प्राणवायू खेळून शरीराचं भरणपोषण करतो. डोळे, अंतःकरण, मन, बुद्धी हा सर्व त्याचाच खेळ आहे. तो अवघा पिंड ब्रह्मांड गोळ आहे. सर्वांचं मूळ तोच आहे. त्याच्या लीला अनंत आहेत, रूप अनेक आहेत, पण तरीही सर्वांमध्ये तोच सर्वगत आहे आणि तरीही अलिप्त आहे. त्याला नामरूप नाही. तो रूपातीत आहे, अरूप आहे. तो गुणातीत असून निर्गुण आहे, नित्यानंद अगोचर आहे, निर्विकल्प, निराधार, निर्मोही, निरहंकारी आहे. तो चौशून्याचा शेवट आहे आणि नित्यानंदाचा शेवट आहे. मानवानं मांडले तसे देव उदंड आहेत. ते स्वर्ग, मृत्यू, पाताळात राहतात. जीव मात्र त्यांची पूजा करतात, फलाची इच्छा करून आदरानं उपासना करतात. पण काही देवांची उपासना केली नाही तर ते पीडतात आणि जीवमात्राला दुःख देतात. प्रसन्न झाले की माईक नाशिवंत फळ पदरात टाकतात. ते अविनाशी फळ देत नाहीत. भयपाशातून आपली सोडवणूक करत नाहीत. उलट माईक फलानं त्यात अधिकच गुंतलं जातं. सगळ्या जीवदेवांची उत्पत्ती ही उत्पत्ती, स्थिती आणि लय निर्माण करणाऱ्याच्या शक्तीतून होते.
त्रिगुणातून होते. ब्रह्मा, विष्णू, महेश हे सकळ देवादिदेवांचे ईश्वर, पण या ईश्वरांचाही जो ईश्वर सर्वेश्वर तो निराळाच आहे. वेदशास्त्र त्याचं वर्णन करतात, उपनिषद पुराण त्याची स्तुती स्तोत्र गातात, श्रुती स्मृती त्याला वाखाणतात. तो सर्वात्मा व्यापक आहे, सर्व देवांचा देव आहे. त्या देवाची, सर्वेश्वराची ओळख फक्त एक सद्गुरूच करून देतो आणि सद्गुरु कृपेनं अविनाशी पद प्राप्त होतं. जन्ममरणाची अवतंगी खुडली जाते आणि स्वबोधानं त्रितापाचा विनाश होतो. विद्वान कोण? ज्यानं शास्त्र पुराण श्रुती स्मृतीचं अध्ययन केलं आहे, दशग्रंथादी व्याकरण अभ्यासलं आहे, नानाविध ग्रंथाचं पठन केलं आहे, स्वर मात्रा वर्ण व्यंजनोक्ती ऱ्हस्व दीर्घ लिंगवचन याचा सखोल अभ्यास केला आहे, अंतर्बाह्य त्यानं जाणलं आहे, 1464 विद्या यंत्रतंत्रादी मंत्रकला तो जाणतो. पण जो अतिशय नम्र आहे, उपासक आहे, शांत दांत विरक्त आहे, सदय उदार भेदरहित असा आहे, निर्द्वंद्व निरहंकारी आहे, जो सर्वांनाच समसाम्य दृष्टीनं पाहतो, तोच खरा विद्वान. नाहीतर पोटार्थी स्वार्थी बनून पढपढू करणारेही अनेक असतात. स्वार्थापलीकडे त्यांना काहीच दिसत नाही, असे लोक खरे विद्वान नसतात. सकळ विद्यांचं विद्यासार जी अध्यात्मविद्या, तिचा गुह्य विचार जो करतो, अध्यात्मविद्येचं अध्ययन करून जो तिच्यात रममाण होतो, तोच खरा विद्वान होय. मूर्ख म्हणजे जो सातत्यानं असंगाचा संग करतो, जनरीती लोकाचार रूढी परंपरा सर्व झुगारून देऊन योग्य अयोग्याचा विचार न करता मन मानेल तसा वागतो, आपलीच सतत टिमकी वाजवून घेऊन दुसऱ्यांना दूषणं देतो, त्यांची उनीदुनी काढतो, आपली लायकी समजून न घेता थोरा मोठ्यांशी उर्मटपणानं वाद घालतो, दुर्व्यसनात दुरुक्तीत दुष्कर्मात धन्यता मानतो, तो खरा मूढ. ह्या मूढाला धर्माची चाड नसते. अतिशय निर्भीड, लोभिष्ठ, निष्ठुर असे दुर्गुण त्याच्या अंगी वसत असतात. ही मायेची काया लोभामोहांनी पूजून शेवटी एक दिवस ती नष्ट होऊन जायची हे ज्याला समजत नाही तो मूढ. संन्यासी कोण? 14 मुळींचा ज्यानं त्याग केला आहे, लोभ मोहाचे पाश ज्यानं तोडले आहेत, जो आपल्या देहाविषयी संपूर्ण उदास आहे त्याला संन्यासी म्हणावं. नाहीतर शिखासूत्रांचा त्याग करून भगवी वस्त्र परिधान करून दंडकमंडलू हाती घेऊन संन्यासी होता येत नाही. शिखासूत्रांचा त्याग केला म्हणजे मनातल्या वासनेचा त्याग करता येईलच असं नाही. अंतराचं दंडन करणं म्हणजे अंतराचं दंडन करणं जमेलच असं नाही. उलट काहींच्या वासना उफाळतात. भगव्या रंगाचं वस्त्र परिधान करून लोकांच्या डोळ्यात धूळ फेकण्याचा कार्यक्रम सुरू होतो. मठाच्या नावाखाली सर्व विषयोपभोगांची सोय करून घेण्याची वृत्तीही निर्माण होते. असा हा भोंदू संन्यासी खरा संन्यासी नव्हेच.
ज्याला अपरोक्षाचं ज्ञान आहे, ज्याची वृत्ती समाधानी आहे, ज्यानं फळवासनेचा त्याग केला आहे आणि जो स्वस्वरूपी सदा मग्न आहे, निजात्मरंगी रंगला आहे, तोच खरा योगी संन्यासी. या संन्याशाची वृत्ती परब्रह्मात मुरलेली असते, गती अगती खुंटलेली असते, रस वासना मिटलेली असते आणि सर्वार्थी अरुची निर्माण झालेली असते. जागृती, स्वप्न, सुषुप्ती आणि तुर्या या चार अवस्था ओलांडून तो पाचव्या अवस्थेत वस्ती करून असतो आणि सतत त्याचा अभ्यासही करत असतो. असा जो अद्वय मानसी अभ्यासी तोच खरा संन्यासी योगीराज. त्याला भगवं वस्त्र, दंडमुंडन, सूत्रत्याग, भस्मविलेपन काहीही लागत नाही. प्रवृत्ती म्हणजे लोकाचार, देश, काळ, वर्तमान यानं विवेकानं आचरण करणं म्हणजे प्रवृत्ती, तर निवृत्ती म्हणजे आत्मविचार. प्रवृत्तीमध्ये कुठलीही गोष्ट सारासार विवेकानं, हित अनहिताचा विचार करून, आचार अनाचार यांचा निर्धार करून ठरवलेली असते. दोन गोष्टींमधली कोणती चांगली आणि कोणती वाईट हे ठरवता येण्याची कुवती प्रवृत्ती संपादनात असते. निवृत्ती म्हणजे स्वकर्मात निपुण असते, सस्वरूपी सावध असते, सतत्वी रमणारी असते. जेवढं जेवढं प्रशस्त असेल तेवढं ग्रहण करणारी आणि अग्राह्य त्याज्य ठरणारी ती निवृत्ती. ग्राह्य म्हणजे तरी काय? देव, द्विज, गुरु यांची सेवा करणं, स्वकर्म, दया, धर्म याबाबत दक्ष असणं, सत्संगाचा लोभ धरणं, स्वकुलाचार पाळणं, आहाराबाबतीतील पथ्य विधिनिषेध पाळणं, व्यवहार चोख असणं, कथापुराणात भजनात मन रमवावं, अतिथी अभाग्यतांचं स्वागत करावं आणि रंजल्या गांजलेल्यांना अन्नदान करावं, त्यांच्या आत्म्याची आपल्या कुवतीनुसार शांती करावी, तीर्थयात्रा कराव्यात, व्रत उद्यापन आणि यज्ञयाग करावेत, पाचही आश्रमात आत्मविचारणा करावी, भक्तिभाव बाळगून वैराग्याला अनुतापाला सामोरं जावं, हेच प्रपंचसार मानून परमार्थपर व्हावं, सर्वाभूती नम्र होऊन ब्रह्मैव पाहायला शिकावं. अग्राह्य म्हणजे ज्याच्या मनात अहमबुद्धीचा भयंकर प्रादुर्भाव झाला आहे, विकार आणि विकृतीनं जो पछाडला आहे, ज्याच्या मनात कुभावना आणि कुतर्क या विषयांखेरीज दुसरं काहीच नाही, द्वेष, निंदा, कुसंग ही ज्यांची लक्षणं आहेत, कुतंत्रानं वागणं, कुमंत्र पुटपुटणं आणि अज्ञानाला कवटाळणं हा ज्याचा स्वभाव आहे, जो विषयासक्त आणि इंद्रिय चेष्टेत मग्न आहे, वल्गला करणं, वात्रटपणानं वागणं, पित्याचा, गुरुचा, वडीलधाऱ्यांचा अपमान करणं, विक्षिप्तपणानं वागणं हे सारं अग्राह्य आहे. अशा प्रकारे श्रीदत्तप्रबोध ग्रंथातील श्री नारद पुराण संमत 30वा अध्याय समाप्त. अवधूतचिंतनश्रीगुरुदेवदत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.